नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वारे, विजांचा गडगडाट आणि मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये आपल्याला कोणत्या भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय सविस्तर आढावा आपण संपूर्ण जिल्ह्यांचा घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये बघितलं तर सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारी, विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राजापूरकडे देखील जोर जास्त राहील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघितलं असता रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तर बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. माखजन, कोयना पाटण, कोयना पाटणकडे जोर थोडा कमी आहे, माखजनकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी हेदवी, गुहागर, मागतामणे, सानवडा, श्रीशिंगे, चिपळूण, लोटे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. दादोल, दागाव, खेड, दापोली तसंच चाकदेव या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. पाचपांडरी, केलसी, श्रीवर्धन तसंच मांडणगड हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वरंध मध्यम सरींची शक्यता या भागामध्ये आहे. दिवेघरकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. गोरेगावकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसंच या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड जंजिरा, ताला, इंदापूर, जेते, लवासा या परिसरामध्ये मध्यम स्वरूपात राहील. मुरुड जंजिराकडे जोर थोडा कमी आहे. काशी, रेवदंडा, नागोठाणा तसंच रोहा, सुधागड, शिरगाव सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तसेच या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पेजरी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र विजांचा कडकडाट राहील. भाग बदलत या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर या ठिकाणी देखील हलक्या मध्यम स्वरूपात आहे, तर जोर वाढलेला आहे. कुसर, कर्जत, नेरलपेठ या परिसरामध्ये जोर थोडा जास्त राहील. तसेच पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. खिरचनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण डोंबिवली, भिवंडी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. वसई विरार, उंबरपाडा, गोदमल, सफाली, पालघर, मानूर या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. मात्र मुंबईपेक्षा थोडा जोर वाढलेला आहे पालघर जिल्ह्याकडे मुंबई ठाण्याच्या तुलनेमध्ये. तसंच बोईसर, वानगाव, कासाकोड हलक्या मध्यम सरी. तर मित्रांनो, आता नाशिक जिल्ह्याकडे बघूया काय परिस्थिती आहे. तर इगतपुरी, आंबेवाडी, वशाला, खर्डी, सावर्डा या सर्व काही परिसरामध्ये मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. शहापूर, सेनवा, कोठारे तसंच सम्राट, गुंडा, वैशाखरे, शिवाले या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, नाशिककडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये उंचावलीचा खेळ दुपारपर्यंत राहील. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. तर सापुतारा, ओझर, वणी तसंच हा जो काही परिसर आहे कळवण, देवळा, सटाणा, चांदवड, दोदांबे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतोय. मालेगावकडे मालेगाव, अंजांग, निमशेवडी, नागपूर हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मनमाड आणि येवलाकडे उंचावलीचा खेळ, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. आणि नाशिक तसंच या ठिकाणी नाशिक, देवळाली, नागपूर, ओझर, निफाड, लासलगाव, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्ली सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला बघायला मिळू शकतोय थोडा. येवला, कोपरगाव हा जो काही परिसर आहे अहिल्यादेवी नगरचा आणि नाशिकचा काही परिसर आहे येवला, कोपरगाव, मंजूर या ठिकाणी देखील रिमझिम पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. शिर्डी, पुलतांबा, केलवड भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. श्रीरामपूर, संगमनेरकडे जोर थोडा वाढलेला आहे आणि जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. देवळाली, प्रवरा, राहुरी, वडोळा, भैरोबा, घोडेगाव या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, जोर थोडा जास्त आहे या ठिकाणी. भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हा जो काही परिसर आहे तसंच राळेगाव या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जुन्नर, मंचर, चाकण या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता पुणे, खर्डी, वाघोली, लोणी, काळभोर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे, भाग बदलत जोरदार पाऊस. पुनावले, सुसगावकडे हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते. सोनापूर, शेवापूर, दायरी तसंच सासवड सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. जेजुरीकडे मध्यम स्वरूपाचा तसंच लोणंद, फलटण, बारामती मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता. साताराकडे जोर वाढलेला आहे. मेदा, वसरपूर, सौराष्ट्र, शिंगे, आरळ या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. देवरा, कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी तसंच लोणंद, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि मित्रांनो, सातारापेक्षाही जोर जास्त राहील सोलापूरकडे. तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. सोलापूरकडे जोर वाढलेला आहे. जत आणि संख या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. सांगलीकडे बघितलं असता सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज, तासगाव सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. विटा, मायानीकडे देखील जोर जास्त आहे. कुरुंदवाड, कुडाची, अथणी मध्यम स्वरूपाचा. आणि कोल्हापूरकडे बघितलं असता कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकुड, मलकापूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली हलक्या मध्यम सरी या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये राहील. राधानगरी, गगनबावडाकडे देखील मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता काही भागांमध्ये जोर जास्त आहे तर काही ठिकाणी जोर कमी आहे. तर धरण क्षेत्राकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये राहील. निबेजळगाव, बिटकीन, धाकेपाल, पैठण, दहीगाव, भक्तापूर सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. गंगापूरकडे हलक्या मध्यम सरी तर वैजापूरकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. काही ठिकाणी पावसाची शक्यता, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे बघितलं असता दौलताबादकडे हलक्या मध्यम सरी, तसेच एलरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, अजंता या ठिकाणी जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. सेंद्रा मेडिसी, काचोड, पाचोड, पिपरी या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरपेक्षाही पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोर जास्त आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. ईश्वरनगर, तानवाडी, रामलगाव, शेवता, वडीगोद्री सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. बीडकडे जोर वाढलेला आहे. गेवराई, उमापूर जोरदार पाऊस. कोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते आज दिवसभरामध्ये. तसेच या ठिकाणी धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तर कळंब, मासा, तारखेड, भूम हा जो काही धाराशिवचा परिसर आहे या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे, जोरदार पाऊस राहील. येडशी, पेठ, खोंड, खामगाव, धाराशिव, बेलिम आणि तुळजापूर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, सोनपाल, उदगीर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्डापूर मध्यम सरींची शक्यता आणि मुसळधार पाऊस राहील. परळी, गंगाखेड, परभणीमध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. परभणीमध्ये आज दिवसभरामध्ये झरी, बोरी, जंतूर, सेलू, पाथरी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परळी, गंगाखेडकडे देखील जोर जास्त आहे. नांदेड वाघाळाच्या देखील काही भागामध्ये पूर्णा, बासमत या ठिकाणी जोरदार पाऊस. नांदेड वाघाळा, अर्धापूर, मुखेड तसंच भोकर, पेठउंबरी हा जो काही परिसर आहे, पालम, लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये. पश्चिम भागाकडे काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या. तसंच हिमायतनगर, उमरखेड मध्यम हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. हिंगोलीकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. आणि विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोंढाली, काटोल, नरखेड हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. उंचावलीचा खेळ जास्त भागामध्ये राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. भंडाराकडे देखील आज दिवसभरामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, उंचावलीचा खेळ भाग बदलत पाऊस राहील, जोर कमी आहे. वारथी, चिखली, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी या काही परिसरामध्ये.
तर गोंदियाकडे मात्र नागपूर भंडारापेक्षाही जोर वाढलेला आहे. गोंदिया, लांजी, राजेगाव, आमगाव, साखरीतोळा तसंच गोरेगाव, चांगझरी सर्वत्र या ठिकाणी भाग बदलत हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. गडचिरोलीमध्ये देवरी, साकोली या ठिकाणी जोर कमी आहे या ठिकाणी गोंदियामध्ये. तर गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी भाग बदलत पाऊस राहील हलक्या मध्यम सरी. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली हलक्या मध्यम सरी. तसंच मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. भाग बदलत पावसाची शक्यता, जोर थोडा कमी आहे, ऊन सावलीचा खेळ जास्त राहील. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती ढगाळ वातावरण जास्त आहे, भाग बदलत पाऊस राहील. बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय, मात्र भाग बदलत पाऊस राहील. काही ठिकाणी ऊन सावलीचा खेळ देखील बघायला मिळू शकतोय. चंद्रपूरपेक्षाही जोर जास्त आहे यवतमाळकडे. पांढरकवडा, क्याप, रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर कमी आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबाडी हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये. हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणे जोर थोडा कमी आहे. मात्र देवळी, कोल्हापूरकडे मध्यम सरी. तसंच उत्तर भागाकडे बघितलं असता लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, अमरावतीकडे मात्र वर्धापेक्षाही जोर जास्त आहे. अमरावती, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता. आज दिवसभरामध्ये मोर्शी, वरुड, नरखेड जोर वाढलेला आहे. अचलपूर, चिखलदरा तसंच चिखलदरा, रसाल, धारणी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या ठिकाणी आज जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. गोरेगाव, चांदूर तसंच या ठिकाणी आळंदा या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पातूर, मरसूळ, मालेगाव मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी आसपासच्या परिसरामध्ये बघितलं असता रिठाड, रिसोद या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. बुलढाणाकडे लोणी, लोणार, बेबी, भापूर, डोणगाव, मेहकर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी देऊळगाव राजाकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. चिखली तसंच केलवड, बुलढाणा, गिरडा, अहमदपूर, कुदनापूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. मोटाला, पिंपरीगावाली, बरडगाव, नांदोरा, दिघी, मलकापूर, दासराखेड, अदोळ बुद्रुक, मातखेड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर थोडा जास्त राहील. भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. फैजपूर, यावर, हिरापुरा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मात्र आडवड, चोपडा, काढोरे या ठिकाणी जोर थोडा कमी राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. धरणगाव, एरंडोलकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. पाचोरा आणि भडगाव या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोर थोडा कमीच आहे या ठिकाणी, मात्र हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. ऊन सावलीचं खेळ राहील. पाहूर, जामनेर, बोदवडकडे पावसाची शक्यता आहे, भाग बदलत पाऊस राहील. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं असता धुळे आणि आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये कुसुंबे, अंजाले, चिंचवे तसंच चिंचखेडे, बरड, साखरी, नामपूर हा जो काही परिसर आहे, निमशेवडी, अंजांग या परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार देखील होऊ शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, हा जो पाऊस आहे हा बाकी भागाकडे देखील बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरी कापडणे, नवारी तसंच अंजांग या काही परिसरामध्ये.
तसंच चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी. नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे असून ऊन सावलीचा खेळ, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, दोंडाईचा, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खर्णी, नावपूर, विसरवाडी ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट राहील, मात्र हलक्या मध्यम सरी. तुरळक भागामध्ये जोरदार देखील होऊ शकतोय नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.